तर मुलांनो, आज एक छान प्रयोग बघायचा का? बरं, प्रयोग आवडतात का? आज आपण एक छानसा प्रयोग पाहणार आहोत आणि प्रयोगासाठी काय साहित्य लागणार आहे माहिती आहे का? तर एक अशी चाळणी जी आपल्या घरी असते, चाळणी असते ना, आई पीठ चाळते त्याने, बघा अशी चाळणी लागणार आहे बारीक, आणि कशी असली तरी चालते पण चाळणी पाहिजे. आणि एक ग्लास लागणार आहे, त्यानंतर आपल्याला पाणी लागणार आहे. ठीक आहे, तर या प्रयोगासाठी एवढंच लागणार आहे. आणि हा कशाचा प्रयोग आहे आधी आपण ते करूया आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला समजून सांगते. ठीक आहे, हे बघा मी एक ग्लास पाणी घेतलं याच्यामध्ये. ही काय आहे?
हो.
चाळणी, बरोबर ना? तर आता हा ग्लास मी पूर्ण पाण्याने भरून घेतला, अगदी पूर्ण. ठीक आहे ना? आणि आता या याच्यातून जर मी पाणी खाली टाकलं तर पाणी पडतंय?
हो.
आता पडतंय?
हो.
पडतंय. पण आता पडतंय का बघा. हा, आता पडतंय?
नाही.
आता नाही पडत ना?
नाही.
अरे वा, का नाही पडत? जरा ये इकडे, ये इकडे मनस्वी, मनस्वी खाली वाकून बघ, याच्यात पाणी आहे की नाही? पाणी आहे की नाही? तू पण ये ग, थोडा व्हिडिओ दाखव इकडे. बघ नीट बघ, नीट बघ मनस्वी. आहे आहे, ये ग. पाणी दिसतंय? जा आता मागे.
हो.
आता बघा, आता आपण याच्यामध्ये काहीतरी घालू. माझ्याकडे काय आहे? ही सेफ्टी पिन आहे, है ना?
तीन.
तर ही सेफ्टी पिन याच्यामध्ये मी घालून दाखवते तुम्हाला.
हो.
बघा, पाणी पडतं का सांगा?
नाही.
पडतंय?
नाही.
पाणी नाही पडत आहे. कसं नाही पडत आहे बरं? बर, हा, हिला येऊ दे. आरामशी टाचणी घाल ग आतमध्ये, आरामशी. पडतंय?
नाही.
नाही पडत. तिने पण घालून पाहिली नाही तर तुम्ही म्हणाल व्हिडिओ चालू आहे, मी मी करू नका, व्हिडिओ चालू आहे, खाली हात करा, शिस्त दाखवा जरा. नाही. त्यानंतर हार्दिका यायचं त्या साईडने जा, हार्दिका त्या साईडने.
नाही पाणी पडलं.
हा पडला नाही पडत पाणी.
नाही.
याच्यात तुम्ही काहीही घाला, याच्यातलं पाणी खाली पडत नाही.
नाही.
मग आता का नसेल बरं पाणी पडत? ग्लासमध्ये तर भरपूर पाणी आहे आणि चा इथे या चाळणीला तर किती छिद्र आहेत, त्यातून तर पहिलं पाणी पडलं, दाखवलं ना मी तुम्हाला. मग आता का नाही पडत बरं?
हो.
आता बघा हे पाणी कसं पडेल. ते मगाशी काडी होती ना ग, ती कुठे गेली? दे का ती काडी. आता तुम्हाला वाटेल टाचणी घातली तरी पण झालं नाही. काडी घालून बघ ग.
जातच नाही.
काडी जात नाही, काडी जाड आहे जरा. काडी कशी आहे जरा जाड, पण काडीने पण काही झालं नसतं.
जाड. नाही.
आता बघा, तर आता मी हा ग्लास असा दाबून सरकवला ना, दाबून तर पाणी पडत नाही बघा. दाबून सरकवते मी बघा, बघायचंय?
हो.
तर आता ये ग, ये भाई, हा भाविक आहे, भाविक आहे, भाविक आहे. दाबून ग्लास फिरव, दाबून. हा असं मध्ये उभं नको राहू ना, ते तिला कसं दिसेल. हा बघा पाणी पडतंय का?
ना.
याने थोडा हलवला, नीट धरला नाही याने. बघा असं असं केल्यावर दाबून तर पाणी पडणार नाही. किती पण फिरवा तुम्ही फास्ट, पाणी पडत नाही. पडतंय का?
नाही.
पण जर असं मी त्याला असं हलवलं,
पाणी पडलं.
का पडलं असेल?
मॅडम त्याची मॅडम ती आतमधली असते ना मॅडम, ती कमी होते.
आ बरं इकडे ये, ये ना. याने त्याच्या परीने उत्तर दिलं, आतमधली हवा कमी असते. कुठली हवा? हा ग्लास तोंडाला लावून दाखव, हात सोड. बघा बरोबर. त्याने काय केलेलं आहे माहिती तुम्हाला? हवा आत घेतलेली आहे आणि तो ग्लास, त्या ग्लास मधली हवा सगळी त्याने रिकामी केली, ग्लास चिपकला तोंडाला त्याच्या. जेव्हा त्याने हवा सोडली, ग्लास परत खाली
पडला.
याचं काय उत्तर आहे माहितीये का? हा आहे पृष्ठभाग, बरोबर ना? हा इथे पाणी भरलेलं असते, हा बी त्याचा पृष्ठभाग आहे.
हो.
तर हा जेव्हा पृष्ठभागावर आपण असं त्याला दाब देतो, त्या दाबामुळे काय होतं, त्याच्यावर ताण निर्माण होतो. काय होतो? ताण निर्माण होतो आणि त्या ताणामुळे पाणी खाली पडत नाही.
ताण. नाही.
त्याने पण तोंडातून हवा त्या ग्लासमधली घेतली, त्याने दाब निर्माण केला तिथे आणि त्याच्यामुळे त्या ग्लास त्याच्या तोंडात चिपकला, है ना, चिपकला की नाही?
हो.
तर हा ग्लास पण हे पाणी असून सुद्धा ते पाणी खाली पडत नाही, त्याच्यावर दाबामुळे ताण निर्माण होतो. पृष्ठभागावरील दाबामुळे ताण निर्माण झाला असता पाणी खाली पडत नाही. या चाळणी.
नाही.
किती पण छिद्र असू दे, काही असू दे, ते पाणी खाली पडत नाही.
नाही.
त्याच्यात काय पण घातलं आपण तरी तो ताण कमी होत नाही. तो ताण कधी कमी होईल?
नाही.
जेव्हा आपण त्याला थोडस त्याच्या आत हवा जाऊ देऊ ना, त्याच्यात थोडी हवा जर गेली की त्याचा ताण कमी होतो आणि पाणी खाली पडतं.
पाणी पडतं. पाणी पड पडतं.
जसं तोंडातली हवा त्या ग्लासमध्ये परत गेली की ग्लास कसा पटकन खाली पडला ना त्याचा, तसंच याच्यामध्ये थोडीशी हवा इथून गेली, असं थोडा त्याला उचलला की मग ताण कमी होऊन पाणी खाली पडतं.
हो. पडतं.
आवडला प्रयोग?
हो.
बरं मला सांगा, आता मी केला, अजून कोणीतरी एक ये हंसिका, हंसिकाला येऊ दे.
मॅडम.
हंसिका मोठ्या वयाची आहे है ना, चौथी कितवीत आहे हंसिका?
चौथी.
हा ठीक आहे. हा तुम्हाला सहावी सातवी मध्ये अभ्यास येईल बरं का, पृष्ठभागावरचा ताण. पण तुम्ही हा प्रयोग लक्षात ठेवायचा, हा मी तुम्हाला दाखवलाय आज, तो विसरायचा नाही.
हो.
काय विज्ञानाची जादू आहे ना. तुम्ही घरी जाऊन हा प्रयोग आपल्या आईला, वडिलांना, मोठ्या बहीण भावाला दाखवू शकता की चल मी तुला एक जादू दाखवतो, है ना.
हम्म. हो.
कॉलर तर टाईटच होऊन जाईल मग.
<laughs>
ग्लासमध्ये पाणी भर, त्याच्याला ठेव, पक्क पाणी भर, पूर्ण पाणी भर. बस, त्यात बोट नको घालू, असा धर ग्लास, हा आरामशीर कर. हा असा ठेव आणि त्याला इथे इथे हा हा तळवा ठेव त्याच्यावर असं. हम्म. त्यात हवा घुसू देऊ नको. हां पक्क दाब, पटकन मोठा कर, बादलीतच दाबून ठेव, दाबून ठेव, दाबून ठेव, दाबून ठेव, पक्क दाब, पक्क दाब, ताण आला पाहिजे त्याच्यावर. आता आरामशीर सोड. हा आहे ना, मज्जा आहे ना.
हो.
बघा आता मी केला होता तर तुम्हाला वाटलं बाईंनी केलाय, तर आता तुम्ही स्वतः तुमच्याच वयाची ती आहे आणि तिने केलेला. आता तो ग्लास जरा दाबून फिरव, दाबून फिरव, पाणी पडते
नाही.
नाही, बस बस ठेवून द्या. हा आता बघा, आता भाविक आहे, भाविक चल भाविक, हा हळू पडतंय, पाणी पडत नाही.
नाही.
हे जे आजूबाजूचं पाणी आहे ना याच्या हे काही थेंब एखादा पडला असेल बस, त्याच्यातून पाणी खाली पडत नाही.
नाही.
आता हंसिका थोडासा ग्लास उचलून दाखव.
पाणी लगेच.
चला वाजवा टाळ्या.
मॅडम बंद करू.
आता बंद.